कोपरगाव येथे वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीकरता एक निवेदन जनतेला करण्याकरता आलो आहे आणि आज कोपरगावला जाण्यापूर्वी साईबाबांचं दर्शन या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि साईबाबाचे आशीर्वाद घेऊन या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता जनतेचं आयुष्य सुखी समृद्ध राहो साईबाबांचा आशीर्वाद संपूर्ण महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेला तर आहेत महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हा राहिला पाहिजे याकरता साईबाबाची भूमी आपल्या महाराष्ट्राकरता महत्त्वाची भूमी आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये कुठलंही संकट कुठली आपत्ती महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुरावर किंवा महाराष्ट्राच्या जनतेवर येऊ नये सर्वांचं जीवन मंगलमय राहो अशी प्रार्थना आम्ही सर्वांनी केली आहे सुखी समृद्ध महाराष्ट्राकरता साईबाबांचा आशीर्वाद आम्हाला सर्वांना मिळालेला आहे स्थानिक आहे संस्थेच्या निवडणुका हे दर्शनाचं स्थान आहे इथं काही बोलणं योग्य होणार नाही पण तरी महाराष्ट्रामध्ये दोन तिचा बहुमताने भाजपा महायुती सत्तेमध्ये येईल एक्कावन्न टक्केच्या वर मतं भाजपा महायुतीला मिळतील आणि महाराष्ट्राच्या विकासाचं जे व्हिजन महाराष्ट्राच्या विकासाचं जे मॉडेल मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी महाराष्ट्र दिला आहे या विजन आणि मॉडेलवर नाही मित्रपक्षाला आम्हीच त्या ठिकाणी चर्चा केली आहे की सर्वांनी मैत्रीपूर्ण लढू शेवटी कुठलाही मतभेद मतभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ मित्रपक्षाचेही कार्यकर्ते आहेत त्यांनाही लढायचा आहे आमच्याही कार्यकर्त्यांना लढायचा आहे त्यामुळं जागा न, जागा या तेवढ्याच आहे कार्यकर्ते खूप जास्त आहे महायुतीमध्ये प्रत्येकाला लढायचा आहे त्यामुळं मैत्रीपूर्ण लढू पुढच्या काळात बघू मानित्रिकाल तर हायकोर्ट जो न्यायालयाचा निकाल असतो तो मान्यच करावा लागतो पण त्यांना आता पुढच्या काळामध्ये अपील करण्याची संधी आहे कोर्टात जाण्याची संधी आहे शेवटी न्यायालयी लढाई ही चालू असतं आज जो निकाल आला आहे त्या निकालावर सध्या जो निकाल आहे तोच मान्य करून पुढे जावं लागतं पुढच्या काळात जे काही त्या निकालातून पुढे येईल ते नाही नियम सर्वांनाच लागू होतो मागच्या वेळी त्यांना जमा मागच्या वेळी तात्काळ त्यांना स्टे मिळाला होता आता यावेळी कोर्टाची भूमिका काय अजून बघितली नाही पण एखाद्या शिक्षेवर जेव्हा स्टे मिळतं तेव्हा ती पुढची कारवाई थांबतं था। आता पुढं त्या ठिकाणी जो काही काळ आहे तो काळ नियमाप्रमाणे किती काळ आहे कसा होईल शेवटी कोर्टामध्ये केस गेलेली आहे याची वाट बघावी लागते तेवढी वाट सरकार बघेल चंद्रपुरामध्ये शेतकऱ्याने कर्जापोटी विकले फारच दुर्भाग्य दुर्भा फारच दुर्भाग्यपूर्वी पूर्ण आहे चंद्रपूरची घटना आणि खरं तर

विद्यार्थ्याच्या कुठल्याही प्रमाणपत्राला डोमॅसा असेल कास्ट असेल असेल कुठल्याही सर्टिफिकेटला आता एकही रुपया मुद्रांक शुल्क लागणार नाही पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागायचा रद्द केलेला आहे विद्यार्थ्याच्या शिक्षणाकरता कुठल्याही प्रकारचं मुद्रांक स्टॅम्प हा आता लागणार नाही त्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे सर महसूल खात्यासाठी खूप चांगले निर्णय घेतले योजना आणल्या पण सरकारी बाबू अजून पण ऐकत नाही थोडं वर्षभर लागेल अजून आम्ही आता जे योजनेचे निर्णय घेतले अडतीस निर्णय घेतलेले आहे आता आम्ही नाग त्या त्या जिल्ह्यात जाऊन दहा हजार वीस हजार पंचवीस हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लाभार्थ्यांना बोलवून त्यांचे त्यांचे लाभ त्यांना मिळेल तुकडेबंदी कायदा आपण निरस्त केला त्यामध्ये जे अनेक लोक आता भूखंड लोकांनी घेतले होते आठशे फूट हजार फूट तुकडेबंदी कायदा असल्यामुळे त्यांचे घरं कायदेशीर होत नव्हते साठ लाख परिवारांना बाबाच्या आशीर्वादाने आमच्या सरकारनी साठ लाख परिवारांकरता तुकडेबंदी कायदा हटवला त्यांचे घरं कायदेशीर होणार आम्ही आता सनद रद्द केली आता येण्याची गरज नाही सनदची गरज नाही डायरेक्ट घर बांधायचं असेल तहसीलदार ईडीकडे जायची गरज नाही येणे घ्यायची गरज नाही डायरेक्ट आपला नकाशा मंजूर केला आणि सनदला लागणारी जेवढी फीश आहे ऑनलाईन फक्त ऑनलाईन फीश भरायची आहे ते पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट आहे पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट एक पर्सेंट येणे एखाद्या रेडी रेकणारच्या त्या भागातल्या पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट ऑनलाईन भरलं आता येण्या गरज नाही आम्ही या ठिकाणी डिजिटल सातबाराला मान्यता दिली जवळपास अडतीस निर्णय घेतलेले आहेत आणि दोन हजार अकरापूर्वी सरकारी जागेत जे जे लोक बसलेले आहेत त्यांना घरं म कायमस्वरूपी करण्याचा आम्ही निर्णय घेतला असे अनेक निर्णय घेतले आहेत मला वाटतं महसूल खातं लोकाभिमुख व्हावं पारदर्शी व्हावं गतिमान व्हावं याकरता आम्ही काम करतो आहे मला विश्वास आहे आमच्या खात्यातले सर्व अधिकारी हे पुढच्या काळामध्ये लोकाभिमुख निर्णय गतिमान निर्णय जनतेपर्यंत पोहोचवतील तशी सरकारने व्यवस्था उभी केली आहे पण आमचे अधिकारी याला असे सर्वच अधिकारी काही असे नाही आहे की ते या ठिकाणी भूमिका राबवत नाही नव्याण्णव टक्के अधिकारी आमची भूमिका राबवतात आठ टक्के कमी जास्त आहे पण मी स्वतः आता जिल्हा जिल्ह्यात काम घेणार आहे आणि आमच्या महसूलच्या योजना घरोघरी पोहोचवणार आहे नियम असतील सर्व नियम ग्रामीण भागाला लागू म्हणजे गावठाणाच्या पासून दोनशे मीटर अंतरावर ग्रामपंचायत ग्राम हद्दीपासून पाच हजार लोकसंख्येच्या गावांना पाच हजारच्या खालच्या गावांना दोनशे मीटर हद्दीपासून आणि पाच हजारच्या वरच्या गावांना पाचशे मीटर हद्दीपासून हा नियम लागू आहे आणि त्यामुळे ग्रामीण भागालाही तुकडेबंदी कायद्याचा त्या ठिकाणी खूप मोठा फायदा होणार आहे